अरे आता कसं वाढतंय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो. अरे विकास आता वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो? अरे महाराष्ट्र का नेता.
महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधान परिषदच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये महायुतीचा दणदणीत विजय झालेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादीचे अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या विधान परिषदेमध्ये दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने उभे करण्यात आलेले होते. हे दोन्ही उमेदवार पहिल्या पसंतीच्या क्रमांकाने निवडून आले, त्याबद्दल मी सोलापूर शहर राष्ट्रवादी वतीने त्यांचं अभिनंदन करतो. या निवडणुकीचा निकाल, या राज्याचा येणारा कल सगळ्याच्या लक्षात आलेला आहे की हा कल जे मतं फुटतील, परंतु लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी अजितदादावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचं हे प्रतीक म्हणून हे दोन्ही उमेदवार चांगल्या मतांनी निवडून आले. उलटपक्षी विरोधकाची मतं ह्या विधान परिषदला फुटली आणि सर्व विधान परिषदच्या आमदारांनी राष्ट्रवादी आणि महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतदान केलं आणि एकच एकी दाखवली. यामुळं आज महाराष्ट्रामधलं सगळं संबंध महाराष्ट्रामधलं वातावरण बदललेलं आहे. त्याचा जल्लोष आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ज्या आमच्या ज्याची विचारधारा आम्ही मानतो असे यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यापाशी आम्ही जल्लोष साजरा करत आहोत.
काल महाराष्ट्र राज्यामध्ये अकरा जागांसाठी निवडणूक पार पडली. त्या अकरा जागामध्ये नऊ जागा महायुतीने त्या ठिकाणी जिंकलेल्या आहे. मी प्रथमतः सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नवनिर्वाचित नऊ विधान परिषदेचे महायुतीचे आमदारांना या ठिकाणी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. तसेच महायुतीचे सर्वच विधानसभेचे आमदारांनी जे भरघोस मतं देऊन त्या नऊ महायुतीच्या आमदारांना निवडून द्या दिल्याबद्दल त्यांनासुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्यामध्ये जे काय वावड्या उठल्या होत्या की महायुतीचे नऊ आमदार निवडून येणार नाही, काल सर्वच महायुतीच्या आमदारांनी एकजुटी दाखवून दिली आणि नऊचे नऊ आमदार त्या ठिकाणी निवडून दिलेत. आणि विशेषतः राजकारणातील चाणक्य म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर स्वतःचं वर्चस्व त्या ठिकाणी अजितदादांनी त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. दोन आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजीजी विटेकर आणि शिवाजीराव गर्जे साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या दोघ दोन्ही आमच्या पक्षाच्या आमदारांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये अकरा जागांपैकी नऊ जागा महायुतीने निव जिंकलेल्या आहेत. या महा जिंकलेल्या जागा ज्या आमच्या अजितदादा आणि अजिंक्य बहिणी ज्या आमच्या आमच्या पाठीशी ज्या दादा असतात यांच्या यांनी हे दणदणीत विजय घडवून आणलेला आहे. आणि सर्व महिला सोलापूर शहराचे शहराध्यक्ष आणि माझ्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीने मी ह्या सगळ्या महि सर्वांचा आभार व्यक्त करते. धन्यवाद. न भूतो न भविष्यती असा आहे दादांचा दादांनी आणलेली योजना आहे. ही योजना अशी आहे, पहिली योजना अशी आहे की जी अंमलात आणल्याने लगेच महिलांच्या हाती पैसे पडत आहेत आणि महिलांनाही भरपूर भरपूर या संधीचा लाभ घेतला आहे आणि घेतही आहेत. ही पहिली योजना अशी आहे की महिलांच्या स्वप्नांना साकार हो महिलांचे स्वप्न साकार होते. जी माई माऊली होती त्यांच्या गाठीला एक दोन चार पैसे जमा होण्याचं हे भाग्य त्यांना मिळत आहे. तर दादांनी हे केलेले लाडकी बहीण योजनेचा आम्ही सर्व महिला त्यांना त्यांना आभार व्यक्त करतो की त्यांनी महिलांसाठी ही योजना आणलेली आहे आणि दादा महिलांसाठी नेहमीच नवीन काहीतरी आणत असतात. मी दादांना या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करते.